नमस्कार, नमस्कार. आपल्या सगळ्यांचं मी मारुती नाईक नवरे आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला बघताय, गेल्या 2 महिन्यांपासून आपण वेबसिरीज सुरू केली होती. वेबसिरीजचं नाव आहे अर्थातच एक गाव सारे राव. तर अतिशय कमी कालावधीमध्ये, म्हणजेच 2 महिन्यामध्ये, आणि त्यातही आपला एक 20 दिवस किंवा एक महिना म्हटलं तरी काय हरकत नाही, एक महिना आपली मालिका बंद होतं, म्हणजे चॅनलच बंद होता. तर तो चॅनल का बंद होता, कशासाठी बंद होता, या बऱ्याच गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील, बघितल्या असतील. कारण काही कारण नसताना तो यूट्यूबवरून चॅनल डिलीट झाला होता. म्हणजे आपला चॅनल शोधूनही सापडत नव्हता. बऱ्याच वेळेला ट्राय केला, खूप प्रयत्न केला आणि प्रयत्न केल्यानंतर पुन्हा मेल केलं, त्यानंतर एक्स हँडलवरून मेसेज केलं, बऱ्याच गोष्टी केल्या आणि मग आपला चॅनल आपल्याला नंतर भेटला. म्हणजे बघा, ज्या वेळेला तुम्ही एखाद्या गोष्टीची सुरुवात करता त्यावेळेला संकट खूप येतात, क्षणाक्षणाला संकट येतात, पावला पावलाला संकट येतात. पण मित्रांनो, संकटाला कधी घाबरायचं नसतं, कारण संकटाच्या छाताडावर पाय ठेवून आपला झेंडा रवायचा असतो. आणि जी लोक संकटाच्या छाताडावर पाय ठेवून आपला झेंडा रवतात ना, खरं तर तीच यशस्वी होतात. आणि जी लोक यशस्वी झालेले आहेत ना, त्यांनी तसंच केलेलं आहे. कारण यशस्वी होणं एवढी सोपी गोष्ट नाही. माणसाला वाटतं की हा चला, हा एखादा यूट्यूबर किंवा एखादा इन्फ्लुएन्सर किंवा एखादा मोटिवेशनल स्पीकर आहे, तो खूप छान बोलतो, खूप चांगलं सांगतो, जीवनाचं तत्वज्ञान, कसं राहायचं, कसं बोलायचं, कसं वागायचं, बऱ्याच गोष्टी सांगतो. पण गंमत काय होते माहित आहे का, की काही गोष्टी माणसं लपवतात. ज्या रिअल सांगायला हव्या आहेत त्या रिअल गोष्टी बऱ्याच वेळेला सांगितल्या जात नाहीत. खोट्या गोष्टींचा मोठ्या प्रमाणात बडेजाव केला जातो. मग या अनेक गोष्टींवर पडदा टाकण्यासाठी किंवा अनेक गोष्टी तुमच्यापर्यंत दाखवण्यासाठी आम्ही एक काय केलं, एक गाव सारे राव ही एक मालिका आणली. पण ती मालिका का आणली, कशासाठी आणली, त्या मालिकेचा उद्देश काय होता, तर मित्रांनो, त्या मालिकेचा उद्देश एकच होता की आपली वेब सिरीज अतिशय स्वच्छ, सुंदर आणि निर्मळ असावी. ज्या वेब सिरीजमध्ये कसलाही बडेजाव नाही किंवा कसलीही व्हल्गॅरिटी नाही, शिवीगाळ नाही किंवा अश्लीलता नाही, म्हणजे अजिबात कोणत्याही गोष्टीला मी या वेबसिरीजच्या माध्यमामधून सांगतो तुम्हाला थारा दिलेला नाही. कारण या वेबसिरीजचा लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता या तिन्ही जबाबदाऱ्या माझ्याकडे आहेत त्या, आणि प्लस एडिटिंगचंही काम माझ्याकडे आहे, त्यानंतर थंबनेल बनवायचंही काम माझ्याकडे आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टी मी या मालिकेसाठी करत राहतोय, करतोय आणि इथून पुढेही करत राहणार आहे. पण विषय काय होतो माहीत आहे का, ज्या वेळेला आपण एखादा चांगला कंटेंट बनवत असतो आणि त्या कंटेंटच्या पाठीमागं अनेक लोकांचं वरदान असतं, अनेक लोकांचं सहकार्य असतं, बरेच जण आपल्याला सहकार्य करतात, आपलं दुःख वाटून घेण्याचा प्रयत्न करतात, आपल्याला सपोर्ट व्हावा म्हणून सुद्धा प्रयत्न करत असतात. तर त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आपल्या मालिकेमध्ये जे पात्र आहेत, जे भूमिका साकारत आहेत, त्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. एक कॉल केल्यानंतर ते येऊन रात्री 11ला, 12ला, 1ला सुद्धा ते आपल्यासाठी हजर राहतात. म्हणजे आपल्या शूट टायमिंगला ते येतात, आपल्याला सहकार्य करतात आणि खरंच आज त्या सगळ्यांच्यामुळं आपली मालिका आता नावारूपाला येत आहे. मित्रांनो, जर आपला चॅनल बंद नसता झाला, बंद नसता पडला, तर कदाचित आपला चॅनल आज मॉनिटाईज झाला असता. पण कसं असतं ना, एखादी गोष्ट लगेच भेटली ना, त्याची किंमत लोकांना कळत नाही किंवा एव्हन त्याची किंमत मला सुद्धा कळली नसती. त्यामुळं जे काही भेटतंय ना उशिरा, खरंच शिकण्यासारखं भरपूर होतो. शिकण्याचा त्यामधून प्रयत्नही केला. आणि कसं असतं, जर एखादा चॅनल आपला बंद पडला एवढ्या मेहनतीमधून तयार केलेला चॅनल, कारण कलाकारांना मानधन दिलेलं असतं, त्यानंतर बऱ्याच गोष्टी असतात, त्यांचं येणं जाण्याचा खर्च असेल, त्यांचा जेवण्याचा खर्च असेल, या त्यानंतर आपलं ड्राफ्टिंग सगळं करावं लागतं, कुणाचा डायलॉग कुठं असेल, कोण काय बोलणार आहे काय नाही, या सगळ्या गोष्टी लिखित कराव्या लागतात आणि त्यानंतरच मग तो शूटिंगचा दिवस ठरला जातो आणि शूटिंगला सुरुवात होते.
आपण एखादा व्हिडिओ पाहून सहज म्हणतो, अरे काय बनवलं ह्यानं, म्हणजे काय बनवलंय, म्हणजे चांगला बनवलाय का वाईट बनवलाय. आणि ज्या वेळेला आपल्याला खरंच वाटतं ना, यानं जे कंटेंट बनवलाय, यानं जी मालिका बनवली ना, ती मालिका खरं एक नंबर आहे. आणि जोपर्यंत आपण एखाद्या व्यक्तीला प्रोत्साहन देत नाही, सहकार्य करत नाही, साथ देत नाही, तोपर्यंत त्या व्यक्तीची कॅपॅसिटी, कॅपेबिलिटी आपल्याला समजत नाही. त्यामुळं ज्या वेळेला मी मालिका सुरुवात केली, सुरुवातीला तसं बघायला गेलं तर खूप अडचणी आल्या, खूप संकटांना असं फेस करायला मला भाग पाडलं आणि मी केलं पण, पण प्रयत्न सोडला नाही. मित्रांनो, संकट कुणाच्या वाटेला येत नाहीत. आज जे प्रामाणिकपणे जगतात ना लोक, खरं तर संकट त्यांच्याच वाटेला येतं. आज आपण बघतो आजूबाजूला काही लोक असेच उथाळ मात्याने जगतात, म्हणजे कसंही जगतात, कसंही वागतात, कसंही बोलतात, काय त्यांना असं घेणं देणं नसतं, काही गांभीर्य नसतं. कोणाच्या तरी आयुष्यामध्ये काहीतरी दखल घ्यायची आणि त्याची चर्चा करत चौका चौकातनी बसायचं. हे प्रत्येक गावाचं चाललेलं आहे, प्रत्येक असं चालू असतं. पण मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, आयुष्य ही आपल्याला एकदाच मिळालेली गोष्ट आहे, म्हणजे ही काही गोष्ट नवीन नाही. पण त्या आयुष्य कसं जगायचं, ते आयुष्य कसं जगायचं हे आपल्या हातात आहे, इतरांच्या हातात नाही काय. कारण जर आपण ठरवलं ना आपलं आयुष्य आपल्याला खरंच चांगलं आणि छान बनवायचं आहे, तर आपण त्या पद्धतीनं जाऊ शकतो. ओके, तर आजच्यासाठी खास एवढंच, बास. धन्यवाद.